थोरगव्हाण हायस्कूलमध्ये उमाकांत बाऊस्कर यांच्यातर्फे वह्या वितरण संपन्न. थोरगव्हाण येथील दी एज्युकेशन सोसायटी संचलित DS Deshmukh माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात इयत्ता पाचवीमध्ये प्रवेश घेतलेल्या सर्व 80 विद्यार्थ्यांना शालेय वह्यांचे मोफत वाटप करण्यात आले. या उपक्रमासाठी वह्यांचा पुरवठा दाते व संस्थेचे उपाध्यक्ष माननीय उमाकांत बाऊस्कर यांनी केला. हा कार्यक्रम संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमात उपाध्यक्ष उमाकांत बाऊस्कर, सचिव पवन चौधरी, संचालक व शालेय समिती सदस्य प्राध्यापक एस. एच. चौधरी, संचालक नंदकुमार चौधरी, मधुकर कोल्हे, कमलाकर चौधरी, रवींद्र चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक डी. के. पाटील यांनी केले. यावेळी प्राध्यापक संजय चौधरी यांनीही मनोगत व्यक्त केले, तर अध्यक्षीय मार्गदर्शन संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत चौधरी यांनी केले. संचालिका रजनीताई पाटील यांनी या उपक्रमाचे मनोगतातून विशेष कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस. बी. सपकाळे यांनी केले आणि वाय. जे. कुरकुरे यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमात शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, थोरगव्हाण.
मी पण एक शिक्षक होतो एका कॉलेजमध्ये. 32 वर्ष मी विज्ञान शिकवण्याचं काम केलेलं आहे. तुम्हाला फक्त एकच मी एक विनंती करेन की ही शाळा तुमच्यासाठी भरपूर करत आहे आणि शाळेचे शिक्षक तुमच्यासाठी खूप मेहनत घेत आहे. आई वडील तुमच्यासाठी जे काय तुम्हाला लागतंय त्याच्यासाठी तुम्हाला परिपूर्ण मदत करत आहेत. तरी आपण त्यांचं काहीतरी देणं लागतो.